पुरंदरमध्ये निष्क्रिय राजकारणी आतापर्यंत आमदार झाले, निष्क्रिय, जेणेकरून दादा एकोणीसशे त्र्याण्णव साली धरण बांधलं गेलं पंच्याण्णव टक्के पवार साहेबांच्या काळामध्ये, आणि त्यावेळी दादा जाधवराव आमदार होते. त्यांनी कुठलंही एक रुपयाचंही त्याच्यावरती काम केलं नाही, कुठल्याही म्हणजे त्या स्कीमवरती त्यांनी लक्ष दिलं नाही. का तर ते रायता प्रकल्पावर विरोध केला, गुंजवणी प्रकल्पावर विरोध केला, का त्याची कारणं ते सांगू शकत नाही. नंतर ते नंतरच्या काळात पवार साहेबांच्या काळात जे टेकवडे निवडून आले त्यांनीही एक त्याच्यावरती काम केलं नाही. नंतर विजय बापू शिवतारे आले, त्यांनी फक्त राजकारण केलं आणि राजकारण.
नमस्कार, SHETKARINAMA G A news YouTube चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण या ठिकाणी वालेगावचे महेंद्रजी पवार हे आप आपल्या समवेत आहेत. गेले अनेक वर्षापासून ते गुंजवणीच्या पाण्या पाण्याचा जास्तीत जास्त लोकांना लाभ व्हावा, जास्तीत जास्त क्षेत्र ओलिता खा खाली यावं यासाठी प्रयत्न आहेत, प्रयत्नशील आहेत. गेले काही दिवसापासून, काही वर्षापासून गुंजवणीची योजना बंद आहे, काम बंद आहे. परिंच्या पुरंदर तालुक्यामध्ये त्याचं काम बंद आहे. परंतु आता गेले काही दिवसापासून पुन्हा एकदा नेहमीप्रमाणे निवडणुका आल्या की गुंजवणीचा प्रश्न येतो, ऐरणीवर येतो. तशाच पद्धतीनं आता पुन्हा गुंजवणीचा पाण्याचा प्रश्न ऐरणीवर आलेला आहे. आता ही योजना नक्की काय आहे, काय केलं पाहिजे, जास्तीत जास्त लोकांचा क्षेत्राचा समावेश या गुंजवणी योजनेमध्ये झालेला झाला पाहिजे, यासाठी नक्की आपल्याला नक्की पुढची दिशा कशी असणार आहे, काय असणार आहे, या संदर्भामध्ये आपण महेंद्रजी पवार आणि त्यांच्या समेत आलेले वाल्या गावावरून आलेले जे त्यांचे सहकारी यांच्या समवेत आपण चर्चा करणार आहोत. महेंद्रजी नमस्कार.
नमस्ते.
आपण आता गुंजवणीचा प्रश्न, गुंजवणीचं पाण्याचं परत एकदा ऐरणीवर आलेलं आहे. नक्की आता सद्यस्थिती काय आहे आणि शेतकऱ्यांनी काय केलं पाहिजे की जेणेकरून आपल्या परिसरातील, आपल्या गावातील जी सोळा गावं आहेत, जी सुरुवातीपासून आपल्यावर सिक्के पडलेले आहेत, गेल्या अनेक वर्षापासून आपली खातेपोड बंद आहे, त्या गावातील शेतकऱ्यांचा, त्या लाभक्षेत्राचा जास्तीत जास्त समावेश या योजनेमध्ये झाला पाहिजे, त्यासाठी आपण आता नक्की काय केलं पाहिजे आणि सद्यस्थिती काय आहे?
परिस्थिती अशी आहे की एकोणीसशे त्र्याण्णव साली आपल्याला गुंजवणी धरणाचं पाणी येणार पाणी येणार म्हणून साठी आपलं पस्तीस हजार ग्रॉस कमांड एरिया त्याच्यामध्ये पकडला गेला. पस्तीस हजार ग्रॉस कमांड एरिया पकडला, त्या पकडताना अठ्ठावीस हजार हेक्टरला जवळपास सिलिंग टाकण्यात आलं आणि त्याच्यामध्ये पुरंदरच्या जमिनीवरती, नुसत्या आपल्या पुरंदरच्या जमिनीवरती जवळपास अकरा हजार एकशे चौदा हेक्टरला सिलिंग टाकलं. त्याच्यामध्ये रागगाव असेल, वाल्हेगाव असेल, परिंची असेल, हरणी, माहूर, पांढरगाव असेल. परिस्थिती अशी आहे की एकोणीसशे त्र्याण्णव साली साडेआठ हजार हेक्टर या गावांचं क्षेत्र ओलिताखाली येत होतं. त्याच्यानंतर दुसरी सुप्रमा झाली दोन हजार एकला. दुसऱ्या सुप्रमामध्ये ग्रॉस कमांड एरिया पस्तीस हजार हेक्टरच होता.
ग्रॉस कमांड एरिया पस्तीस हजार हेक्टर आणि लागवड क्षेत्र एकोणीस हजार हेक्टर होतं आणि सोळा हजार हेक्टरला पाणी पूर्ण तिन्ही तालुक्यामध्ये आलं. त्याच्यामध्ये पुरंदर तालुक्याच्या वाट्याला साडेनऊ हजार हेक्टर. त्या वेळेस जो डीपीआर तयार करण्यात आला शासनाकडून, त्या दोन्ही सुप्रमाणला जो डीपीआर डीपीआर बनवण्यात आला त्यावेळेस कुठलेही गाव ओव्हरलॅप्समध्ये क्षेत्र कमी होतं, सगळ्या गावांचं संपूर्ण क्षेत्र घेतलं गेलं होतं. त्यावेळेचा जो कल्टिवेटेड लँड, कल्टिवेटेड लँड जे आहे, जे सीसीए आपण ज्याला म्हणतो, सीसीए जो होता तो संपूर्ण सीसीए ला पाणी द्यायचा त्यांनी प्रयत्न केला. मग आज आपल्या जर गावांची जर बेरीज काढली तर जवळपास अठरा ते एकोणीस हजारापर्यंत जमीन होती आणि त्या जमिनीमध्ये हेक्टरमध्ये तर त्याच्यापैकी जर सत्तर टक्के जर कृष्णापुरी गावानुसार जर पाणी द्यायचं झालं तर कमीत कमी बारा हजार हेक्टरला पाणी आपल्याला भेटलं पाहिजे. बारा हजार हेक्टरला पाणी भेटण्यासाठी आम्ही प्रयत्न चालू केले. दोन हजार अठराला जे सत्र आहे त्याच्यामध्ये क्षेत्र वगळलं असं शासनाने सांगितलं. मग क्षेत्र का वगळलं, त्याला दोन तीन कारणं त्यांनी दिली. की बाबा आम्ही ह्या सगळ्या गावांचा अभ्यास करून असं सांगितलं त्यांनी की बाबा इथं दुसऱ्या धरणावरून क्षेत्र भिजतं आणि प्रत्यक्षात परिस्थिती जर तशी पाहायला गेलं तर या तिन्ही धरणांचं क्षेत्र जे आठमाईल तलाव आहे त्या तलावाचं क्षेत्र हजार हेक्टर सुद्धा नाही आणि हजार हेक्टरमध्ये वीर, माहूर, कोंडल या गावांचा थोडासा थोडासा समावेश त्याच्यामध्ये आहे. पण परिस्थिती अशी आहे की आपल्या इथलं क्षेत्र जवळपास परिंचेचं बत्तीसशे हेक्टर, वाल्ह्याचं साडेचार हजार, नागचं चार हजार हेक्टर. त्याच्यामध्ये त्यांनी सुप्रमाण घेताना काय केलं की बाबा कमी क्षेत्र घेतले गेले, हे कुठलंच धरणावर ओव्हरलॅप होत नाही. नागचं क्षेत्र पाचशे हेक्टर घेतले, एक हजार हेक्टर वगळले. वाल्ह्याचं क्षेत्र साडेचार हजार हेक्टर ऍक्च्युली द्यायला पाहिजे पाणी तीन हजार हेक्टरला, पण परिस्थिती अशी गेली की सातशे हेक्टर वाल्ह्याचं क्षेत्र, दोन हजार हेक्टर क्षेत्र वगळलं. तसं परिंच्याचं पंचवीसच हेक्टर त्यांनी पहिले घेतलं होतं, नंतर म्हणाले की बाबा तोंडी सांगितलं आम्हाला बाबा तीनशे हेक्टर घेतलं. ऍक्च्युली बत्तीसशे हेक्टर पीर लागलेलं एक क्षेत्र आहे दोन एकोण एकोणीसशे एकोणनव्वद हेक्टर. आता एकोणीसशे एकोणनव्वद हेक्टरमध्ये जर पाणी द्यायचंय पंचवीस हेक्टरला जर पाणी सोडलं तर दोनशे हेक्टर ते सांगतात तोंडी त्याच्याप्रमाणे जर पाणी सोडलं तर पाणी संपूर्ण क्षेत्राला मिळणार कसं? तेच परिस्थिती माहूरची पण आहे, तीच परिस्थिती महाबळेश्वर. मग आज करून दिवस नाही असेल ही गावं आहेत ना सिलिंगमध्ये आहे, त्या कमांडमध्ये आहे, ही गावं वगळायचे कारण काय? या गावांचं क्षेत्र वगळायचे कारण काय? हे संपूर्ण क्षेत्र घेण्यासाठी आम्ही शासनाशी भांडण करतो. त्या परिस्थितीचा जर अभ्यास खोलवरती केल्यानंतर असं निदर्शनास आलं आम्हाला बाबा इथं जे त्यांनी लक्षवेधी केली दोन हजार पंधरा सोळाला, तर त्याच्यामध्ये असं दाखवलं की इथं दुसऱ्या धरणावरून क्षेत्र दिसतं, इथं क्षेत्र उपलब्ध होत नाही, इथं क्षेत्र उपलब्ध होत नाही म्हणूनसाठी आम्हाला आता नवीन गावं त्याच्यामध्ये ऍड करावे लागणार होते. या अशा छोट्या छोट्या गोष्टी त्यांनी लक्षवेधी केली आणि लक्षवेधी करून त्यांनी स्वीकारलं. ही लक्षवेधीलाच आम्ही आता आव्हान द्यायचं ठरवलं आणि ती लक्षवेधीला आम्ही महाराष्ट्र शासनाकडे दाद मागितली. महाराष्ट्र शासनाचे जे सचिव आहेत लक्षवेधीचे, त्यांच्याकडे आम्ही दाद मागितली आणि दाद मागितल्यानंतर त्यांनी संपूर्ण अहवाल शासनाकडून मागवलेला आहे. तर ह्या सर्व पूर्ण अधिकाऱ्यांची चौकशी लागली, चौकशी लागली, चौकशी लागलेली त्यांना संपूर्ण अहवाल शासन स्तरावरती सादर करायचा आहे. सादर करताना आमचं असं म्हणणं आहे की बाबा आमचं सगळं संपूर्ण त्याच्यामध्ये आहे आणि ते आता देताना सुद्धा समाविष्ट करून व्यवस्थित त्यांनी शासनाला अहवाल पाठवावा आणि जेणेकरून बाबा आमच्या लोकांचं सगळं त्याच्यामध्ये क्षेत्र भिजलं गेलं भिजलं गेलं नुसतं ओढं आणि याला पावसाळ्यात पाणी सोडून आमचं सत्र कमांड आहे, आमचं मूळ कमांड आहे, आमच्या हक्काचं पाणी ते आम्हाला मिळालंच पाहिजे. कारण गेली तीस वर्ष झालं आम्ही ते सेलिंग बोलतो, तीस वर्ष झालं आम्हाला कुठली योजना नाही, कुठल्याच गोष्टीचा आम्हाला फायदा नाही. शासनाचं फार विचित्र धोरण आहे. जवळपास तीस वर्ष झालं आमच्याकडून लाभ क्षेत्राच्या नावाखाली शंभर ते दोनशे कोटी रुपये यांनी डबल स्टॅम्प ड्युटी यांनी वसूल केली. परिस्थिती अशी, मी माझ्या स्वतःचा अनुभव सांगतो. मी पुरंदर उपशेच्या कमांडमध्ये पाणी मागायचं गेलो. पुरंदर उपशेच्या कमांडला लागून माझी जमीन जवळपास वीस एकराचा प्लॉट आहे. मी त्यांची परमिशन घेताना बाबा मला बाजूच्या गट माझा आहे, मला पाणी द्या, तर त्यांनी मला एकच कारण सांगितलं की बाबा तुम्ही गुंजवणीच्या कमांडमध्ये, तुम्ही पुरंदरच्या कमांडमध्ये येत नाही उपशेच्या, तुम्हाला आम्ही पाणी देऊ शकत नाही. माझा शेजारचा बाजूचा असताना सुद्धा आम्ही चारी जवळपास नऊ लाख रुपये खर्च करून त्या ठिकाणी टाकले. तर ह्या अधिकाऱ्यांनी, तिथल्या राजकीय नेत्यांनी आम्हाला पाईपलाईन जोडून दिली नाही, तर पाणी ते तर पैसे देऊन विकत घ्यायची परिस्थिती होती. तशीच तुमची परिस्थिती. आम्हाला कसं नऊ लाखाला त्यांनी बोलवलं, पाणी तर मिळूनच नाही दिलं, म्हणून तर आम्ही या खोलापर्यंत पोहोचलो. आज परिस्थिती जर तुमच्या गावची पाहायला गेलं तर तुम्ही पहा, आज पाणी गंजीपीचं तुमची लाईन येऊन पडली, पाईप येऊन पडली, परिस्थिती अशी शेजारी माहूर गाव त्यांचं पण पाणी फार पूर्ण कमी होते, त्या एरिया सुद्धा पाणी बंद होते. आज करोडो रुपयांचे सगळे प्रोजेक्ट बंद पडले. का बंद पडले? तुम्हाला का टँकरने पाणी चालू आहे? आज एवढा मोठा तुमच्या इथं कार्यक्रम आहे, मला सांगा जलपूजन, त्यांना लोकांना किती काम झाले की बाबा आपल्या इथं पाणी आलं तेव्हा पूजा केली पाहिजे. म्हणजे इतकं गांभीर्याने लोक घेत आहेत. आज आपली परिस्थिती अशी की टँकरनी पाणी प्यायला आपल्याला लागतंय आणि आपल्याला जर वगळून दुसरी गावामध्ये गाजर दाखवण्याचा प्रयत्न राजकीय कुठले नेते करत असतील तर माझा त्याला जाहीर निषेध आहे. आणि पाण्याच्या बाबतीत आमच्या कोणी राजकारण करू नये. पाणी आमच्या हक्काचं आहे, कुणाच्या बापाचं नाही, आमचं आम्हाला मिळालं पाहिजे. आणि आता त्यांना वेळेवरती जागा दाखवण्याचा प्रयत्न करू नाही, त्यांनी आम्हाला सहकार्य करू, त्यांच्या पाठीमागे आम्ही उभे राहू. राजकीय मुद्द्यावरती जायचं नाही, पण आमच्या पाणी आमच्या हक्काचं आम्हाला मिळालं.
आता आपण बघतो की पाणी योजने मूळ जी योजना आहे तिला बगल देऊन वेगळ्या पद्धतीनं म्हणजे बागायती क्षेत्रातून पाणी नळाची किंवा पाईपलाईनचं काम सुरू आहे. आता ते सांगतात की आम्ही मूळ योजनेपासून आम्ही अ, पाईपलाईन आम्ही नेणार आहोत. नक्की काय परिस्थिती आहे? त्याच्या पद्धतीची काय मोजणी झाली का? त्या पद्धतीचा काय सर्वे झालेला आहे का? का नुसतंच आपण निवडणुका आहेत म्हणून ह्या गोष्टी लोकांना सांगितल्या जातात, ती काय परिस्थिती आहे? खरंच ते आता जी नवीन पद्धतीनं सुरू आहे ते बंद करून जुन्या पद्धतीनं नेणार आहे, त्याबद्दलची काय माहिती आहे का तुम्हाला? ठोस अशी काय माहिती आहे का?
त्यांनी कारणच हे दाखवले. जी पाईपलाईन केली ना त्यांनी चालू आता सध्या स्थितीला काम बंद पडलेले आहे पाईपलाईनचं, त्याचं कारणच आहे तेव्हा तुमच्या इथं क्षेत्र ओव्हरलॅप्स होतंय आणि ओव्हरलॅप्स होणारं क्षेत्र याच्यामधून वगळलंय आणि ओव्हरलॅपमध्ये क्षेत्र वगळल्यामुळं त्यांना पाईपलाईनचं काम जे ते थांबवायला लागले. परिस्थिती अशी आहे की तुम्ही लक्षवेधी करताना क्षेत्र इथं काय दाखवले, कारण की बाबा इथं ओव्हरलॅप होणारं क्षेत्र आहे आणि ओव्हरलॅप होणारं क्षेत्र वगळले वगळले गेलेले आहे आणि वगळलेल्या क्षेत्रामधून जर पाईपलाईन त्यांनी केली म्हणजे तुमच्या लक्षात येते का की बाबा वगळ जे क्षेत्र वगळले आणि त्या वगळलेल्या क्षेत्रातूनच पाईपलाईन केली आणि ही पाईपलाईन त्यांना किंवा मूळ कॅनल प्रमाणे टाकावं लागेल आणि कॅनलच्या बाजूला जो परिसर उर्वरित शिल्लक राहतोय त्या सगळ्या क्षेत्राला पाणी पहिले द्यायला लागेल. आणि कॅनलच्या इथून जसे ओव्हरलॅप मधून पाईपलाईन चालली, दहा किलोमीटर खालून पाईपलाईन चालली, दहा किलोमीटर वरती आल्याच्या नंतर क्षेत्र संपूर्ण क्षेत्र जे कोरडवाहू आहे, जे टँकरनी पाणी पिते, जे लागवड लायक आहे, गुंतवणुकीच्या पाण्यावरती आधारित आहे, जे शिलिंगमध्ये त्यांना पाणी ह्यांना कंपल्सरी द्यायलाच लागेल.
आता तुम्ही म्हटलं की आता त्या अधिकारी सांगतात की आम्ही आता जुन्या सर्वेप्रमाणे आम्ही पाईपलाईन घेऊन चाललोय. तुम्ही सुद्धा ठामपणे सांगताय की ह्या ज्या लोकांना पाण्याची गरज आहे त्यांना दिलं पाहिजे. मग आता नक्की काय केलं पाहिजे? कशा पद्धतीनं लोकांनी एकत्रित आलं पाहिजे? शासनाकडे कोणती मागणी केली पाहिजे आणि कशा पद्धतीनं ही योजना जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचेल, जास्तीत जास्त आपल्या क्षेत्राचा समावेश होईल, यासाठी शेतकऱ्यांनी किंवा नागरिकांनी काय केलं पाहिजे?
एक सुद्धा राजकीय नेता लायकीचा राहिला. प्रत्येक जण गुंतवणुकीचं राजकारण करत आहोत. तीस वर्ष ज्यांनी पाणी वापरायचं त्यांनी पाणी वापरले, दहा वर्ष पंधरा वर्षाच्या नंतर त्याला दरवाजे बसले, पंधरा वर्षानंतर दहा वर्ष त्याच्यावरती राजकारण केले. आता नवीनच तिकडल्या गावांना देतो, तिकडल्या गावांना देतो, काय करता लोकांनी चालू केलेले आहे. आपल्याला शासनावरती विश्वास ठेवून त्याच्यावरती आवाज उठवला गेला पाहिजे. शासनालाच प्रश्न विचारला पाहिजे, संबंधित शासनाला आपण बाबा हे आमचं असं असं आहे, आमचं आमच्या हक्काचं आहे, आमच्या इथूनच पाईपलाईनचं काम चालू आहे, आम्हाला बाकीचं माहित नाही तुम्ही काय करताय, आमच्या आमच्या हक्काचं आहे, आमच्या इथलं आमचं पाणी कुठले पाहिजे, आमच्या आमची पहिली सोय लावा, मग बाकीच्या गोष्टी आम्हाला सांगा तुम्ही काय करायचं त्यांना, असा विषय.
आता आपण तुम्ही म्हणता की आता लोकांनी आवाज उठवला पाहिजे, तर कशा पद्धतीनं आंदोलनाची दिशा कशी असली पाहिजे, लोकांनी कशा पद्धतीने एकत्र आलं पाहिजे, कोणाकडे आपण गेलं पाहिजे, कोणाकडे मागणी केली पाहिजे, ती पुढची आपल्याला काय करावं लागेल, काय लोकांना काय आवाहन करावं लागेल?
माझी आव्हान लोकांना एवढीच आहे की बाबा आता लगेच आंदोलनाची आवश्यकता नाही. आपण पाणी पाईपलाईनचं काम चालू होण्याच्या दृष्टिकोनातून आपले प्रयत्न आहेत. आपल्याला आंदोलनाच्या ह्याच्या अजिबात त्याच्यामध्ये स्वारस्य नाही की बाबा आंदोलन करा, उपोषण करा आणि मग हे करा असं राजकारण करायची माझ्या- मला माझ्या तरी बुद्धीत बसत नाही. माझं स्पष्ट आणि सरळ म्हणणं आहे बाबा शासनाने ह्याच्यामध्ये काय चुका केल्या ते शासनाने सुधाराव्यात आणि त्याच्यासाठी लोकांनी हे झालं पाहिजे की बाबा हे तुमचं चुकलं, हे तुम्ही चुकून आमच्या इथं काम चालू करा. लोकांना आता अलाइनमेंट कळते, कमांड कळते, कुठलं क्षेत्र घेतलंय ते कळते. लोक आता अडाणी राहिलेलीच नाहीत. आज त्याच्यामध्ये कितीतरी इंजिनियर गावामध्ये बसून आहेत, कितीतरी ग्रॅज्युएट लोक गावामध्ये बसून आहेत ज्यांना ह्या सगळ्या गोष्टीचं नॉलेज आहे ना, प्रत्येकाला नॉलेज आहे. पण परिस्थिती अशी होती की लोक एकत्र न आल्यामुळे लोकांना त्याचा शासनाला तेव्हा अधिकाऱ्यांना फायदा होतो, राजकारण्यांना फायदा होतोय. प्रत्येक जण काय करतोय की तो ज्या त्याच्या त्या नेत्याची बाजू उभं करण्याचा प्रयत्न करतो. तर निपक्षपणे यामध्ये समाविष्ट व्हावं सगळ्यांनी, माझं असं जाहीर आहे.
मगाशी बोलताना तुम्ही म्हटलं की आता भाटघर धरणावर मिटिंग आहे, त्या संदर्भामध्ये कशाची काय मिटिंग, त्या संदर्भामध्ये शेतकऱ्यांना काय माहिती द्याल तुम्ही?
मंत्रालयामध्ये आम्ही ज्यावेळेस चौकशीचा त्यांच्यावरती कारवाईचा अर्ज दाखल केला त्यावेळेस बाबा त्यांनी चौकशी लावलेली होती, दाखवा, तुम्ही अहवाल द्या, तुम्ही जी शासना शासनावर जी अनियमितता केलेली आहे, चुकीची माहिती दिलेली आहे, तर ह्या माहितीचा अहवाल तुम्ही द्यायचा आहे. मग त्यांची चौकशी खाली पाठवली गेली. पाठवल्यानंतर तो अहवाल देताना परत चुकीचा अहवाल सादर करण्यात अधिकारी आणि चुकीचा अहवाल सादर जर शासनाला परत झाला तर परत त्याला वेळ जाऊ शकतो. कारण कोर्टामध्ये ह्यांना म्हणजे आमच्या मनामध्ये नसताना सुद्धा ह्यांना कोर्टात सगळ्यांना घ्यायचा लागेल आणि मग त्याच्यावरती कारवाई करून तयारी सुप्रीम कोर्टापर्यंत जायची आणि तयारी ठेवली. लोक पाच पन्नास हजार रुपये वर्गणी पण द्यायला आम्हाला तयार होते. आम्ही आता परिस्थिती अशी की आपण पहिल्यांदा अधिकाऱ्यांच्याकडूनच होते का बघू. अधिकाऱ्यांनी जर ह्याच्यामध्ये पाठवला जाण्यापाठीमागचा हाच उद्देश आहे की बाबा तू अहवाल देतोयस ना, जे आहे खरी परिस्थिती देणार, चुकीचं देऊ नको, जे आहे ती खरी परिस्थिती दे. पत्रात तुमच्याकडे काय माहिती आहे, खंड एकला काय, खंड दोनला काय, क्रमांक पहिले दुसरे तिसरे तीनदा आहे ना. तुम्ही आलेले अधिकारी हे तिसऱ्या नंबरचे आहेत. पहिले दोन काय अधिकारी नव्हते का? पहिले दोन्ही ज्या क्रमांक केले ते चुकीचे केले का? त्यांना माहित नव्हतं काय ओव्हरलॅप क्षेत्र हे भिजावलं गेलं नाही का? म्हणून साठी माझं म्हणणं आहे आपण त्या अधिकाऱ्यांना हे समजून सांगायला जायचे बाबा हे आमच्यासाठी पहिल्यांदा नाहीये, हे तिसऱ्यांदा आहे आणि आता हे चौथ्यांदा चाललंय तुमचं, तरी कुठेतरी थांबले गेले पाहिजे आणि आम्हाला पाणी.
निश्चितपणे आपण जो प्रयत्न करतात त्या प्रयत्नाला यश येईल आणि जास्तीत जास्त लाभ क्षेत्रातील शेतकऱ्यांना या पुरंदर तालुक्यातील जो खऱ्या अर्थानं पाण्यापासून वंचित आहे, म्हणजे जिरायत वाला असेल, परिंचा असेल, हरणी असेल, या परिसरातील शेतकऱ्यांना पा, पा, पाणी मिळवण्यासाठी जो प्रयत्न करतात त्याला आम्ही शुभेच्छा देतो. मयूर, आपल्या समयेत मयूरजी मुळीक आहेत. गेल्या अनेक वर्ष त्यांची पाण्यासाठी, गुंजवणीच्या पाण्यासाठी तळमळ सुरू आहे. जास्तीत जास्त परिंचे परिसराचं क्षेत्र क्षेत्राचा लाभ व्हावा, पाण्याचं गुंजवणीचं पाणी लोकांच्या शेतापर्यंत पोचावं, की नक्की आता आपल्याला इथं पुढं परिंचे परिसरातून नक्की काय केलं पाहिजे आणि परिंचे परिसरातून जास्तीत जास्त लाभ क्षेत्रामध्ये समावेश व्हावा यासाठी काय करण्याचं तुम्ही नियोजन ठेवलेलं आहे?
सांगायचं झालं तर एक तीन वर्षापूर्वी जेव्हा गुंजवणीच्या पाईपलाईनचं काम चालू झालं काम चालू होत असताना आम्ही प्रत्यक्ष जागेवर पाणी करू पाणी करण्यासाठी गेलो. त्यावेळेस आम्हाला दिसलं की पाईपलाईनचं काम हे तोंडल, वीर, मांडकी ह्या भागातून जात आहे. आम्ही त्या अधिकाऱ्यांना विचारलं की बाबा प्रत्यक्ष लाभ क्षेत्र आमचं वरचं असताना मी ह्या ज्या गावामध्ये पाणी त्या गावातूनच पाईपलाईन घेऊन जातात, तर आम्हाला पाणी कसं देणार? तर त्यांनी सांगितलं की तुम्हाला सब लाईन वरच्या दिशेने म्हणजे दक्षिणेच्या दिशेने सब लाईन टाकून देणार, त्या चढाच्या दिशेने सब लाईन, तर त्या चढाच्या दिशेने सब लाईन टाकून देणार. आम्ही प्रश्न विचारला की मग समजा पाय पाणी आमच्याकडे चढलंच नाही, पाईपलाईन कंप्लीट झाल्यानंतर पाणी आमच्याकडे आलंच नाही, तर आम्ही वंचितच राहायचं नाही. तर त्याच्यावर आम्ही आंदोलन केलं आणि ते पाईपलाईनचं काम बंद पडलं. त्याच्यानंतर अधिकाऱ्यांच्या बरोबर मिटिंग झाली. अधिकाऱ्यांनी सांगितलं की आम्ही जसा कॅनल होता त्या पद्धतीने सर्वे करून ती पाईपलाईन पुन्हा त्या कॅनल प्रमाणे आम्ही घेऊन जायचा प्रयत्न करतो म्हणून. त्यानुसार त्यांनी अधिकारी आले, त्यांनी सर्वे केला. सर्वे केल्याच्या नंतर त्यांनी परिंचे गावाच्या उत्तरेकडून पाईपलाईनचा सर्वे केला. आता त्यांच्याशी मिटिंग झाल्यानंतर त्यांनी सांगितलं सर्वे कंप्लीट झाला. त्यांनी एक नकाशा आमच्या समोर ठेवला आणि सांगितलं की बाबा असं असं परिंचेच्या उत्तरेकडून पाणी वाल्याच्या दिशेने जाणार आहे. आम्ही विचारलं की बाबा पहिल्या दोन हजार अठराच्या सुप्रमामध्ये परिंचे गावचं फक्त पंचवीस हेक्टर क्षेत्र गुंजवणी क्षेत्रात घेतलं होतं, तर बाकीच्या क्षेत्राचं काय? आता पाणी पाईपलाईन वरच्याच बाजूने घेऊन जात आहे, तर त्यातलं किती क्षेत्र आम्हाला मिळणार होतं गुंजवणीच्या पाण्यामध्ये? त्यांनी सांगितलं की बाबा पहिले पंचवीस हेक्टर आणि आताचे अडीचशे हेक्टर असं पावणे तीनशे हेक्टर आम्ही क्षेत्र तुमचं परिंचेचं घेतले. आम्ही अधिकाऱ्यांना सांगितलं की बाबा बत्तीसशे हेक्टर आमचं परिंचेचं क्षेत्र आहे, बत्तीसशे हेक्टरला त्र्याण्णव सालापासून सिलिंग लागले, लोकांना खातेफोड करता येत नाही. अजूनही आजोबांच्या आणि वडिलांच्या नावाने सातबारे, लोकांना त्याचा लाभ घेता येत नाही. प्रत्यक्ष बघितलं तर प्रत्येकाच्या खात्याला कुठंतरी दोन एकर दीड एकर अशी जमीन येते. आजोबांच्याच नावाने सातबारा असल्यामुळं ते आठ दहा एकराचा बारा एकराचा असा दिसतोय. अल्प भूधारक असून सुद्धा अजून आपण कमालधारक शेतकरी दिसतोय सातबाऱ्यावरती. त्यामुळे शासकीय कोणत्याही योजनेचा लाभ घेतला नाही आजपर्यंत परिंचे आणि ह्या भागातील शेतकऱ्यांनी. दोन हजार नऊ साली जी कर्जमाफी झाली ती अल्पभूधारक शेतकऱ्यांसाठी कर्जमाफी होती, त्यामध्ये आम्ही बसलो नाही. का तर फक्त गुंजवणीमुळे सातबाऱ्याचे खाते उतारा फोडता आला नाही आणि वारसांवर जमिनीचे वाटप करता न आल्यामुळं ते कर्ज माफीपासून ते वंचित राहिले. पण तीस तीस वर्ष जर आम्ही असा अन्याय सहन केला आणि आता कुठेतरी समजते की परिंच्याला फक्त दोनशे तीनशे हेक्टरमध्ये पाणी मिळते आणि उर्वरित क्षेत्राला पाणी नाही. पण त्या ज्या लोकांवर ज्या लोकांना आता पाणी देत नाही शासन, आमचं त्यांच्या त्या लोकांच्या वतीनं आम्ही सांगतोय की त्या लोकांना सुद्धा पाणी मिळलं पाहिजे, कारण गेले तीस वर्ष त्यांच्या या सगळ्या गोष्टींपासून शासकीय योजनेपासून ते ते लोक सुद्धा वंचित राहिलेले, तर त्या लोकांना सुद्धा गुंजवणीचं पाणी पहिलं प्रथम प्राधान्याने दिलं पाहिजे. सगळं जेवढे लाभ क्षेत्रातले जे ज्यांच्यावर सिलिंग बसलेले अशा सगळ्या लोकांना ते पाणी पहिलं प्राधान्याने द्या आणि त्यातलं पाणी शिल्लक राहिलं तर ते पाणी दुसरीकडे घेऊन जा, पण संरक्षित पाणी हे आमचं आम्हाला आमच्या भागालाच मिळालं पाहिजे. त्या सोळा गावांवर पहिले त्र्याण्णव सालापासून सिलिंग बसले, त्या सोळा गावांचाच प्राथमिक प्राथमिक या पाण्यावर अधिकार आहे आणि त्याच्यानंतर ते सर्व क्षेत्र ओले ते खाली आल्याच्या नंतर जर पाणी शिल्लक असेल तर ते पाणी तुम्ही वरच्या जे कुठं योजना करणार आहे तिकडे घेऊन जा. तुम्हाला वाटत असेल, तुम्हाला उपसा सिंचन करायचं असेल करा. जे गुंजवणीचं वाहून जाणारं पाणी पावसाळ्यामध्ये जे पाणी वाहून जातं, अतिरिक्त पाणी वाहून जातं, ते उपसा सिंचनातून तुम्ही इतर गावांना म्हणजे करेमध्ये सोडा, जेजुरीचं डॅम भरून घ्या, पण ते ओव्हर ओव्हरफ्लो होणारे पाणी त्यातून भरून घ्या. आमचं जे हक्काचं पाणी आहे, जे संरक्षित पाणी आहे, ते संरक्षित पाणी आमचं आम्हालाच मिळालं पाहिजे. त्यामध्ये कुणाचाही इतर वाटा नसायला पाहिजे. जर आपण विचार केला आजही बारामती तालुक्यातले तीस पस्तीस गावं अशी मोरगाव मुर्डी भागातील की त्यांना पाणी मिळत नाही. वास्तविक बघितलं तर साठ वर्ष झाले त्यांच्या भागातनं कॅनल चाललेलं आहे. मग तसं जर वाटप करायचं असतं तर त्यांनी का बरं आजपर्यंत त्या भागाला उपसा सिंचन करून पाणी दिलं नाही? कारण का दिलं नाही तर ते लाभ क्षेत्रात येत नाही म्हणून त्यांना पाणी दिलं नाही. मग आपण आम्ही आमच्या हक्काचं पाणी मागतो, मग आमच्या हक्काचं पाणी आम आम्हालाच द्या ना. आमचं पाणी तुम्ही दुसरीकडे घेऊन कशाला जाताय? आम्ही मागतोय का पुरंदर उपशाचं पाणी? आम्ही मागतोय का गराडे धरणाचं पाणी? आम्हाला जे आम्हाला पाहिजे ना तेवढंच पाणी आम्हाला द्या आणि ते आमच्या हक्काचं पाणी लवकरात लवकर व्यवस्था करून पाईपलाईनचं जे काम आहे ते पाईपलाईनचं काम त्वरित चालू करावं, जेणेकरून काम चालू झाल्यानंतर त्याला तीन वर्षाचा कालावधी लागतो का चार वर्षाचा लागतो हे अजून आपण सांगू शकत नाही. आणि त्याचं एस्टिमेट त्र्याऐंशी कोटीवरनं आज सतराशे कोटीवर गेले, म्हणजे ते असंच एस्टिमेट वाढवत वाढत जर गेलं तर हे पाणी आम्हाला कधीच मिळणार नाही असं आम्हाला वाटतंय. म्हणून आम्हाला शासनाला सुद्धा विनंती करायची की जे आता तुम्ही ज्या पाईप खरेदी करून ठेवलेले आहेत तर त्वरित काम चालू करा आणि आमचं पा जे हक्काचं पाणी ते आम्हाला आमच्यापर्यंत द्या.
आपल्यासमोर संभाजी पवार आहेत, ते या शेतकऱ्यांच्या प्रश्नाविषयी जागरूक आहेत. गेले अनेक दिवस ते गुंजवणीच्या पाण्याबद्दल शेतकऱ्यांच्यामध्ये जागृती करतायत. त्यांना काय वाटतं ह्या योजनेबाबत? जास्तीत जास्त लाभक्षेत्रामध्ये शेतकऱ्यांचा लाभ लाभ व्हावा या संदर्भात त्यांचंही म्हणणं आपण ऐकून घेऊया.
नमस्कार. प्रथमतः आपण आम्हाला व्यासपीठ निर्माण करून दिलं त्याच्याबद्दल आपले धन्यवाद. मी असे म्हणेल की पुरंदरमध्ये निष्क्रिय राजकारणी आतापर्यंत आमदार झाले, निष्क्रिय, जेणेकरून दादा एकोणीशे त्र्याण्णव साली धरण बांधलं गेलं पंच्याण्णव टक्के पवार साहेबांच्या काळामध्ये, आणि त्यावेळी दादा जाधवराव आमदार होते. त्यांनी कुठल्याही एक रुपयाचे त्याच्यावरती काम केलं नाही, कुठल्याही म्हणजे त्या स्कीमवरती त्यांनी लक्ष दिलं नाही. का तर ते रायता प्रकल्पावर विरोध केला, गुंजवणी प्रकल्पावर विरोध केला, का त्याची कारण ते सांगू शकत नाही. नंतर ते नंतरच्या काळात पवार साहेबांच्या गटाचे टेकवडे निवडून आले, त्यांनीही एक त्याच्यावरती काम केलं नाही. नंतर विजय बापू शिवतारे आले, त्यांनी फक्त राजकारण केलं आणि राजकारण केलं तर ते काळात विमानतळाचा मुद्दा पुढे उपस्थित झाला. मग त्यांचा उद्देश होता का त्या विमानतळाला किंवा कंपनीवाल्यांना पाणी द्यायचंय का? कारण का असं बोलतोय मी, तर ह्याला कारण आहे. कारण कशी आहेत तर सोळा गावांसाठी हे कमांडमध्ये हे होतं, धरण होतं, गुंजवणी धरण. हे आमच्यासाठी धरण होतं, कारण की आम्हाला आज बी टँकर चालू आहे. तहसीलदार का जावा कंटिन्यू ह्या गावांना टँकर चालू आहे. आज आज परिस्थिती वाल्हे गावाला टँकर चालू आहे. मग आमचं वाल्हे गावाचं क्षेत्र साडेचार हजार हेक्टर असताना आम्हाला फक्त सातशे हेक्टर वरती हे आता म्हणजे हे देतात, पाणी देत आहेत. आमचं क्षेत्र का कमी केलं? कारण देता येत नाही. तर नंतर ह्यांनी लाईन मांडकीच्या खालनं एका पाच सहा किलोमीटर वाल्हेच्या खालून ह्यांनी नेण्याचा प्रयत्न केला. का तर ह्यांनी फक्त त्या कंपनीचं पोट भरण्यासाठी काम केलं. आम्ही जाहीर आरोप करतो मंत्र्यावरती, त्या संबंधित काळाच्या मंत्र्यावरती किंवा त्या कंपनीवरती. ह्यांना लोकां लोकांना लाभ क्षेत्रात आणायचं नाही, त्यांना फक्त ह्यांची पोळी बाजायची असं एकंदरीत दिसतंय. त्यांना पूर्ण तालुक्याला जसं ते गाजर दाखवतात असं पूर्ण तालुक्याला गुंजवणीचं पाण्याचं गाजर दाखवायचे. आम्ही मूळ कमांडमध्ये असताना आम्हाला त्याच्यापासून वंचित ठेवण्याचा प्रयत्न केला जातोय. कसा ठेवला जातोय तर त्यांनी नारायणपूर योजना, नवीन नारायणपूर योजना दोन हजार अठरा साली कार्यान्वित केली, तर त्यांनी कारण दिलेत की वाल्हा किंवा परिंचे, माहूर, हरणी ह्या शेत ह्या भागामध्ये क्षेत्र उपलब्ध नाही आणि किंवा इतरत्र धरणात यांना पाणी उपलब्ध होतंय. तर आमच्याकडे साडेचार वाल्हे गावात साडेचार हजार हेक्टर क्षेत्र ऑलरेडी उपलब्ध आहे आमचं. आणि तो एकोणीशे त्र्याण्णव साली साडे सत्तावीसशे हेक्टर क्षेत्र पेरा होता आमचा. मग आमच्याकडे एवढं क्षेत्र जर उपलब्ध असताना हे अशी कारण देतात, हे आमच्या बुद्धीला नवीन शेतकरी वर्गांना हे पटत नाहीये. कारण की आमच्या आजोबांनी वडिलांनी भोगलं, आम्ही ग्रॅज्युएशन पूर्ण करून आज शेती करतोय, आम्हाला हे पटाना. आज ही परिस्थिती आमच्यावर आले ते निष्क्रिय राजकारणामुळे आले. स्थानिक राजकारण असू दे, फक्त राजकारण बघते, त्यामुळे आम्हाला ह्या शेतकरी वर्गांना ह्या ह्यात आज उतरावं लागतंय. आणि ह्याचं म्हणजे महत्वाचं कारण म्हणजे एकोणीसशे साहेबांनी मला वाटतं कर्जमाफी केली पवार साहेबांच्या काळामध्ये. त्या आठ एकराच्या वरती आम्ही सिलिंग मध्ये असल्यामुळे आम्हाला त्या कुठल्याही स्कीमचा लाभ घेता आला नाही किंवा शैक्षणिक दाखले आमच्या मुलांना त्यामुळे मिळले नाहीत. फळबाग योजना असतील, तुमच्या परत हे आपल्या शेततळ्याची योजना असतील, ह्याचा आम्हाला कधीच लाभ घेता आला नाही. पाच एकराच्या वरती असल्यामुळे आम्हाला त्याचा लाभ घेता आला नाही. एवढं बोलून थांबतो.
आपल्या समवेत सागर भुजबळ आहेत, ते या पाणी योजनेसंदर्भामध्ये आग्रही आहेत. त्यांचं काय म्हणणं आपण ऐकूया.
गुंजवणी आमच्या पुरंदरकरांना आमच्या पुढाऱ्यांनी प्रत्येक इलेक्शनला फक्त गाजर दाखवायचं काम करताय. पाच वर्षाच्या एकही कोणीही एक आवाक शब्द बोलत नाही. इलेक्शन आलं की तेवढ्या पुरते सहली होतात, तेवढ्या पुरते मुंबईला मिटिंग होतात, ग्रामस्थांना त्यात स्वतःच्याच कार्यकर्त्यांना भरून नेलं जातो, कुठल्याही शेतकऱ्याला नेलं जात नाही. आमचा फक्त पुरंदर पुरंदरच्या महत्वाच्या काही नेत्यांना, माझी आजी होणारे काय असतील ते, त्यांना सर्वांना एकच सांगणं आहे फक्त, जो आम्हाला पाणी देईल तो आम्हाला आता शब्द देईल पूर्ण की आम्ही तुमच्या बरोबर पहिल्या या बारा चौदा पंधरा गावांच्या योजनेला पाठिंबा देईल, त्याच्याबरोबर आम्ही इथं पुढे राहणार आहे. नाही तर आमच्या ग्रामस्थांना मागणी, ग्रामस्थांनी आम्ही सगळ्यांना दाखवलं की आमच्या प्रत्येक पक्षाच्या स्वतःच्या पुढाऱ्यांना स्वतः ग्रामस्थांनी विचारलं गेलं पाहिजे गावात आल्यानंतर की तुम्ही आमच्या पाण्यावर काय करणार आहे आणि तुम्ही ह्याच्यावर जनजागृती आपली झालीच पाहिजे, एवढंच बोलतो.
करवंदे वस्तीतील जयसिंग करवंदे हे कार्यकर्ते आहेत. गेले अनेक वर्ष ते वेगवेगळ्या शेतकऱ्यांच्या प्रश्नावर काम करत असतात. ते त्यांच्या क्षेत्रही किंवा गेले अनेक वर्ष त्यांच्या जमिनीसुद्धा जमिनीवर शिक्के पडलेले आहेत, त्यांची खातेफोड थांबलेली आहे. आणि असं असताना अशी चर्चा आहे की त्या परिसरातील जमिनीला एका गुंठ्याही जमिनीला पाणी मिळणार नाही किंवा त्या जमिनीला आत्ता नवीन जी योजना होते त्याच्यातून पाणी मिळणार नाही. तर त्या संदर्भामध्ये त्यांचं म्हणणं आपण ऐकून घेऊया.
आधी सटलवाडीच्या करुणदोस्ती आणि चौधरवाडी या क्षेत्रामधून पूर्वी कालव्याची मोजणी झाली होती. तर कालव्याची मोजणी झाली असताना आता कळतं की त्या ठिकाणी कालवा न होता पाईपलाईन होती आणि ती पाईपलाईन त्या ठिकाणी न होता आधी पार वीरच्या बाजून जाते, कमीत कमी दहा किलोमीटर खालून जाते. तर आमचं एवढंच म्हणणं आहे, त्या ठिकाणावरनी पाईपलाईन व्हावी आणि आमचं जे क्षेत्र आहे बत्तीसशे पंच्याहत्तर बत्तीसशे हेक्टर क्षेत्र हे लाभा लाभामध्ये आहे. तर बत्तीसशे हेक्टरमध्ये आम्ही सटलवाडी, करुणवस्ती आणि चौधरवाडी यामध्ये आम्ही समाविष्ट आहोत. तर क्षेत्र आमचं न वगळता आम्हाला त्या क्षेत्राला पूर्णतः गुंजवणीचं पाणी द्यावं ही आमची कळकळीची विनंती आहे. माझी अशी एक विनंती राहील की परिंच्यातून पाईपलाईन ही एम I शिवरीला जाणार आहे, तर जाता जाता आमची मग यादवाडी असेल, सटलवाडी असेल, पिलानवाडी असेल, खेंगरेवाडी असेल किंवा शिंदवाडी असेल, पांघरचाही काही भाग असेल, तर त्या ठिकाणी पाईपलाईन जात असताना वाटेमध्ये आमची त्या ठिकाणी पाईपलाईनसाठी जमीन जाते, परंतु ज्या जमिनीला आम्हाला पाणी दिलं जात नाही. तर आम्हाला वाटेने जी चार सहा गावं आहेत त्या पाईपलाईनच्या नजीक आहेत, त्या पाईपलाईनतून आम्हाला पाणी मिळावं ही एक आमची कळकळीची विनंती राहील.
सर्व आपण सगळ्यांनी जागरूक होऊन ही योजना आपल्या जवळपास सोळा ते अठरा गावांची योजना आहे आणि या गावातील सर्व ग्रामस्थांनी त्या ठिकाणी जागरूक होऊन जसं आता वाल्याचे सर्व ग्रामस्थ त्या ठिकाणी आले आणि वाल्याचे ग्रामस्थ येऊन सर्वांनी गडगडीचं आव्हान त्या ठिकाणी उभं केलं. मला देखील आपल्या भागातील आपल्या पंचक्रोशीतील सगळ्या सर्व लोकांना विनंती करायची तर सगळ्यांनी एकजुटीने येऊन जे आपलं हक्काचं पाणी ते पाणी मिळवण्यासाठी सर्वांनी प्रयत्न केला पाहिजे. जशी वाल्याची मंडळी त्या ठिकाणी धडपड करते त्या पद्धतीने त्यांच्या पाठीशी पाठ लावून आपण त्या ठिकाणी सर्व ग्रामस्थांनी मोठ्या संख्येने त्या ठिकाणी उभं राहिलं.
त्यासाठी जी काही मंडळी गावामध्ये धडपडत आहेत त्यांच्या पाठीशी खरोखर आपण सर्वांनी एकजुटीने राहिलं पाहिजे. वाल्याच्या ग्रामस्थांचे खऱ्या अर्थाने आभार मानतो की त्यांनी एकजूट केलेली आहे आणि परिंदांनी सुद्धा एकजूट करावी यासाठी ते आपल्याकडे आले, आपल्या त्या ठिकाणी त्यांनी माहिती दिली, उद्बोधन केलं आणि अशा पद्धतीने मी सर्व ग्रामस्थांतर्फे त्यांचे खऱ्या अर्थाने आभार मानतो आणि सर्व ग्रामस्थांना या पंचक्रोशीतल्या विनंती करतो की जी तरुण मंडळी आहेत ती अतिशय प्रेरणेने त्या ठिकाणी पुढे जात आहेत, अभ्यास करतायत, त्याची माहिती घेत आहेत. आपण त्यांच्या पाठीशी राहून हा गुंजवणीचा प्रश्न आपले जास्तीत जास्त क्षेत्र ओलिताखाली कसं येईल याचा त्या ठिकाणी अट्टहासाने प्रयत्न करायचा आहे. त्यांना आपण जास्तीत जास्त पूर्ण पाठिंबा त्या ठिकाणी द्यायचा आहे, जायचं त्यांच्या बरोबर जायचं आहे. अशा पद्धतीने त्या ठिकाणी हा गुंजवणीचा प्रश्न, आपल्या जिव्हाळ्याचा प्रश्न आपल्याला जर त्या ठिकाणी आपण त्या ठिकाणी गाफील राहिलो तर आपली पुढची पिढी आपल्याला माफ करणार नाही.